पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर धर्मावरून राजकारण रंगलेलं आहे. पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यानंतर धर्माची चर्चा का सुरू केली असा सवाल Sharad Pawar आंनी उपस्थित केला आहे. दरम्यान यानंतर भाजप नेत्यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. Sharad Pawar यांनी मृतांच्या कुटुंबियांच्या जखमेवर मीठ चोळू नये असं टीकास्त्र बावनकुळे यांनी पवारांवर डागलेलं आहे.
पुलवामाची ॲक्शन झाली होती, तुम्हाला आठवत असेल. याच्या आधी तीन चार ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ले केलेले होते, तेव्हा धर्माची चर्चा झाली नाही. आज धर्माची चर्चा का सुरू केली? माझं म्हणणं असं आहे की घडलं ते वाईट आहे, ते आव्हान आहे देशाला, त्याला सक्तीनं तोंड द्यावंच लागेल. पण त्यानिमित्तानं एक धार्मिक अंतर वाढेल असं काम कुणी करू नये.
Sharad Pawar साहेबांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, किमान त्यांनी असे वक्तव्य करू नये की जरा त्या पर्यटकाला विचारा ना ज्यांच्या घरचा जीव गेला, काय त्या आतंकवाद्यांनी बोलून त्यांच्या घरचा जीव घेतलाय. पवार साहेबांनी त्यांच्या जखमेवर मीठ चोळू नये. म्हणजे इतका मोठा राष्ट्रावर आघात झाला, अठ्ठावीस परिवार छत्र निघून गेलं आणि जेव्हा त्या गोळ्या मारल्या तेव्हा त्या परिवाराला काय काय विचारलं गेलं, जरा एकतरी एका तरी एका तरी परिवाराशी Sharad Pawar साहेब भेटले आहेत का? एका तरी परिवाराशी Sharad Pawar साहेब भेटले का? विचारलं का त्यांना काय झालं नेमकं? या ठिकाणी असं मताच्या लांगून चालनाकरता राजकारण करतील Sharad Pawar साहेब असं मला वाटत नाही, करू नये.
देश एकत्र आहे, पाकिस्तानच्या विरोधामध्ये भूमिका घेतो आहे, जगभरातली लोक भारताला समर्थन देत आहेत, जवान तिकडे काम करतायत, आतंकवाद्यांना मदत करणाऱ्यांची घरं उद्ध्वस्त होत आहेत. या सगळ्या गोष्टी असताना राजकीय किंवा धार्मिक एखादं विधान करणं, मला वाटतं Sharad Pawar साहेबांनी आत्मनिरीक्षण करावं.